साईब नमस्कार तर अखंड प्रशिक्षण घेतलं मी म्हणून काम केलं परंतु असा आहे सोळा दिवस अन्न त्याग करून सुद्धा शासनाने माझ्याकडे दुर्लक्ष केलं आणि मला ज्या कलमांच्या आधारावर मी निवेदन देतोय चौदा सोळा एकोणा एकवीस एकवीसशे तेवीस अडतीस एकोणचाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस शेहचाळीस एक्कावन तीनशे नऊ या कलमांच्या आधारावर मला नोकरी मिळू शकते आणि माझ्यासोबत एक लाख चौतीस हजार राज्यातल्या लाडके भाऊ लाडक्या बहिणी आहेत वर्ग शिक्षक म्हणून आम्ही काम केलं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी परमान नोकरीचा शब्द दिला चार, चार पाईंट पाच जी आर आमच्याकडे आहे सर्व काही मी पुरावा लावले देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका वर्षानंतर आस्थापनामध्ये चांगलं जर काम केलं तर तुम्हाला तिथं परमान्ट करू असा शब्द देऊन आम्हाला बेरोजगार करत आहे आणि राज्यघटनाच्या आधारावर आम्हाला नोकरी मिळू शकते फक्त माझे संपूर्ण पैसे